आणि सर्व तालुका प्रमुख म्हणजे काँग्रेसचे तर पुढेच बसले, दादा आहेत सर्व आणि जमलेले सर्व पत्रकार बंधू, आमच्या सुशीलाताई पण आहे, डॉक्टर नरेंद्र काळे साहेब, सर्वांचे जेवढे घेता येते तेवढे सर्वजण, सिराजभाई, आपण सर्व साध्या पद्धतीने अर्ज दाखल करायचा असताना सुद्धा तुम्ही सर्वजण एवढे साक्ष व्हायला आलात, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार मानतो. आणि Beed जिल्ह्याची निवडणूक यावेळेस रंगात येते. Beed जिल्ह्याची निवडणूक वेगळ्या पद्धतीची. साहेब, पत्रकार आम्हाला प्रत्येक वेळेस एकच विचारते की तुमच्या सोबत मागच्या वेळेस नेते होते, आता तुमच्या सोबत कोण आहे? तर आम्ही सर्वजण एकच सांगतोय की आमच्या बरोबर ही सर्व जनता आहे. मागच्या वेळेस सत्तेचा वापर केला जात होता, पण त्याच्यापेक्षा 5 पटीने यावेळेस सत्तेचा वापर, गैरवापर केला जातोय, हे तुम्हाला सर्वांना सांगायचं. या सर्व गोष्टी करत असताना आपण सर्वजण, सर्व कार्यकर्ते एक दिलाने एक विचाराने सर्व काम करतात. मला सर्वांना मीडियाच्या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या माध्यमातून पहिल्यांदा एक सांगायचं आहे की निवडणूक ही कुठल्या तरी टेक्निकल मुद्द्यावर, कुठल्या तरी विश्वास गैरविश्वास करण्यावर लिहायचं हे काम विरोधी पक्ष करतोय आणि bajrang sonwane आम्हाला मॅनेज आहे असं म्हणायचं काम केलं जात आहे. मी पहिल्यांदा आपल्या तमाम माझ्या 72 मतदार आणि माझ्या नेतेगणाच्या समोर साक्षीनं शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो की मी शेवटच्या क्षणापर्यंत तुतारी सोबत राहील, मरते दम तक. आणि आज एक पोल खोल करणार आहे. मी तसा गेलोच नव्हतो, त्याचे साक्षीदार आदरणीय साहेब आहेत. हे पण एक राजनीती होते, त्याच्यामुळे याच्यावर कोणी काही बोलायची गरज नाही. ज्यांना ज्यांना वाटतं की bajrang sonwane मॅनेज आहे म्हणायचं, जे भूत सोडायचंय, त्यांना माझा सलाम आहे. त्यांनी एकच करावा. पत्रकार विचारतात, त्या पत्रकाराला एका सभेत बाईट देताना आमचे पालकमंत्री महोदय म्हणले की 4 तारखेच्या नंतर bajrang sonwane आणखी माझ्या त्यांच्या छातीत दिसाल. आम्ही बजरंग सोनवणेच्या एक पत्रकाराने विचारलं की bajrang sonwane असे म्हणले होते की तुम्ही त्यांच्या छातीत दिसाल, तर म्हणलं कधी? ते म्हणले 4 तारखेच्या नक्की 4 तारखेच्या नंतर आम्ही दोघं आणखी त्यांच्या छातीत दिसू, नक्की दिसू, पण तुम्ही पवार साहेबाकडे 4 तारखेनंतर येणार असाल तर त्यावेळेस आम्ही दिसू. कारण त्यांचे ते 4 तारखेच्या नंतर यावंच लागेल त्यांना, कारण ते कुठे काय करणार. अहो मै कोण घेणार घेणार आहे सगळे.
मी सांगायलो, पण ही जनता, सर्व जनता जी आहे ती जनतेने बीड जिल्ह्याची निवडणूक हातात घेतली. मला कुठल्या टीका टिप्पणीवर निवडणूक लढायची नाही. मी आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय जयंत पाटील साहेब सर्व नेतेगणांना सांगितलं होतं की मला बीड लोकसभेची निवडणूक लढताना फक्त तुम्ही सर्व आशीर्वाद द्या आणि सांगा, जनता डोक्यावर घेऊन नाचणारे बीड जिल्ह्यातली, त्या पद्धतीने बीड जिल्ह्यातील जनतेनं डोक्यावर घेऊन लढत आहे. साहेब, प्रत्येक वेळेस वेगळा वेगळा विषय येतो निवडणुकीमध्ये. निवडणुकीमध्ये काय झालं पाहिजे, निवडणुकीवर विकासावर बोललं पाहिजे. मागच्या 10 वर्ष 15 वर्षापासून एक विचाराचे खासदार आहेत. त्या खासदार महोदयांनी या बीड जिल्ह्याला काय दिलं? बीड जिल्ह्याची रेल्वे रेल्वे म्हणून आम्ही जेव्हा रडतोय ते रेल्वे 261 किलोमीटरची रेल्वे, त्याच्यातली रेल्वे फक्त आणि फक्त 99 किलोमीटर पूर्ण झाली. 15 वर्षात 99 किलोमीटर. मग राहिलेली जी उर्वरित करण्यासाठी का आणखी 25 वर्ष लागणार? म्हणजे बघा, एक पिढी गेली, दुसरी पिढी आमची घालवायची तरी रेल्वे नाही. बीड जिल्ह्यामध्ये जेवढे नॅशनल हायवे झाले त्या नॅशनल हायवे एकही पूर्ण झालेला नाही. त्या जिम्मेदारीनं कर्तव्य करतोय. बीड जिल्ह्यातल्या नॅशनल हायवेवर जवळपास 2000 लोकांचे ऍक्सिडेंट झाले. कुणाचा पाय अपंगत्व झालाय, कुणाचा हात अपंगत्व झालाय, कुणाचं डोकं झालंय, कुणी जीवानिशी गेलाय. याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार खासदार महोदय असं म्हणणार आम्ही कार्यकर्ता आहे. आणि रेल्वेने फॉर्म तर तीनदा तीनदा येतात, त्याच्यावर काय बोलून फायदा नाही. रेल्वेने फॉर्म आता कुठं भरायचा? रेल्वेने त्यांचा फॉर्म तर काढलं तिकीट, त्यामुळे खरं बोलणार नाहीत. आता ज्या प्रतिस्पर्धी उमेदवार आपल्या समोर आहेत त्या म्हणल्या होत्या मी माझ्या बहिणीचं ताट ओढून घेणार नाही. मग घेतलं कसं? का घेतलं? कुणाचं प्रेशर होतं? कुणासाठी कुठं मोकळं करायचं होतं मला माहिती. टीका टिप्पणी करताना माझी त्यांना हात जोडून विनंती आहे, बजरंग सोनवणे टीका टिप्पणी करूच नका. पालकमंत्री महोदयाने माझी हात जोडून विनंती आहे, साहेब तुम्ही ऐकतही असाल तर माझी विनंती आहे की जरा दमाने घ्या, सबरीने घ्या, आमची अवकात काढू नका. आमची अवकात बीड जिल्ह्याला माहित आहे. बजरंग सोनवणेची अवकात काय? bajrang sonawane येडेश्वरी कारखाना उभा केला, इथेनॉलचा प्रोजेक्ट 400 केएलपीचा उभा केलाय आणि त्याचबरोबर दुसरा सुद्धा पश्चिम महाराष्ट्रात एक कारखाना घेऊन चालवतो. हे बजरंग सोनवणेची अवकात आहे. तुम्ही 26 आदरणीय मुंडे साहेबांनी, कैलासवासी पुन्हा भानगड, कैलासवासी मुंडे साहेबांनी 26 कारखाने चालवायला महाराष्ट्रात होते, ते कारखाने झिरो केले. आणि आपण सुद्धा 2-3 कारखान्याचं बघितलंय, ते कुणाचं कुठं काय झालंय त्याच्यामुळे माझी अवकात काढू नका. हात जोडून विनंती आपल्याला. मी आपल्याला सांगितलं होतं की जरा दमाने घ्या, जरा दमाने घ्या, पण तुम्ही लयच गडबड करायला. पुन्हा आमचा प्रारब्ध ठरविणार. Beed जिल्ह्यातल्या जनतेचा तुम्ही तिथे प्रारब्ध ठरवणार. अरे तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही एक झाला असाल, पण Beed जिल्ह्यातल्या जनतेचा प्रारब्ध ठरवण्याचा अधिकार कुणालाच नाही. Beed जिल्ह्यातल्या जनतेचा प्रारब्ध ठरवायचा आणखी कोणी माईचा लाल पैदा झाला नाही. Beed जिल्ह्यातील जनता तुमचा आमचा सर्वांचा प्रारब्ध ठरवणार आहे. त्याच्यामुळे कुणी कुणावर टीका टिप्पणीवर निवडणूक लढू नका. आणि जर टीकाच करायची असली तर उद्या मग मैदान घोडा जवळच आहे, आम्हाला काय अडचण आहे. मी बी तुमच्या बरोबरच काम केलंय. आणि राजकारणाचा अनुभव म्हणाल तर तुमच्यापेक्षा 15 वर्ष अगोदर राजकारण ग्रामपंचायत लढली. 92 ला मी राजकारणात आले, तुम्ही 2002 ला आलात. त्याच्यामुळे लय नको. ताई साहेब आमच्या 2009 ला आल्यात. त्यांनी म्हणलं की राजकारणाचा काय अनुभव आहे. मी